पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दक्षिण भारताच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर असून त्यांनी आज आंध्र प्रदेशात लेपाक्षी इथल्या वीरभद्र मंदिरात पूजा केली. भारतातल्या प्राचीन मंदिरांपैकी एक असलेल्या या मंदिराला रामायणकालीन इतिहास आहे. पंतप्रधानांनी यावेळी रंगनाथ रामायणाचे श्लोक सुद्धा ऐकले.
प्रसमन्नमिहायुधायोषीततनो अविषण्णः पितुं कृणु शग्यस्य पशून्मे गोपायां द्विपादो ये चतुष्पदः.
यानंतर पंतप्रधान National Academy of Customs, Indirect Taxes and नार्कोटिक्सच्या नवीन संकुलात आयोजित एका प्रदर्शनाला भेट देत आहेत. पंतप्रधान भारतीय महसूल सेवेच्या सीमाशुल्क आणि अप्रत्यक्ष कर विभागाच्या 74व्या आणि 75व्या तुकडीचे प्रशिक्षणार्थी अधिकारी तसंच भूतानच्या रॉयल सिव्हिल सर्व्हिसेसच्या प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांसोबत संवाद साधतील. यानंतर पंतप्रधान केरळ इथे दाखल होतील. कोची इथे ते रोड शो देखील करणार आहेत. पंतप्रधान उद्या केरळमधल्या गुरुवायूर मंदिरात पूजा अर्चा आणि देवदर्शन करतील. त्यानंतर ते त्रिप्रयार श्री रामास्वामी मंदिरात पूजा आणि देवदर्शन करतील. आपल्या कोची दौऱ्यात पंतप्रधान 4000 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या तीन मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन करतील. यामध्ये कोचीन शिपयार्ड लिमिटेडमधलं न्यू ड्रायडॉक, कोचीन शिपयार्ड लिमिटेडची आंतरराष्ट्रीय जहाज दुरुस्ती सुविधा आणि कोचीमध्ये पुथुवयपिन इथे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड या तेल कंपनीचं LPG आयात टर्मिनल या प्रकल्पांचा समावेश आहे.